जेव्हा आमच्या घरचे जेव्हा लागलं ते मंडळातले कोणतेच माणूस एक पण होते नाही.
हं.
जेव्हा त्यांना वा- फुटला तर ते कोणतेच माणसांना वाजा वाजवणं बंद नाही केला तिथं.
हं.
हा, जेव्हा प- ते दवाखान्यात गेला तिथचे मंडळातले माणूस कोणी नाही आले नाही कोणी नाही, फक्त आमचे घरचे घरचे होते. बाकी स्वतः नेला आम्ही, मंडळातलं कोणीच नव्हतं तिथं.
दवाखान्यात तुम्ही स्वतः नेलं? अच्छा. हं, हं.
मग जा- एक एक करून पोलीसवाले आले, पण मंडळातले अजूनपर्यंत नाही आले ते.
हं.
जेव्हा आता तिथून ॲम्ब्युलन्स इथं आणले, आता पण ते आले नाही लोक.
कोणी?
त्यांची रॅली आतापर्यंत चालूच आहे.
अच्छा, रॅली सुरू. रॅली.
पोलिसांसमोर एवढ्या आतिषबाजी बायपास पासून तिथपर्यंत होत आल्या, त्यावेळेस यंत्रणा झोपेत होती का की वाट बघत होती काही प्रकार व्हायचा? सुदैवानं कोणी त्यामध्ये दगावलं नाही म्हणून बरं, म्हणजे दगावण्याची वाट बघत राहील प्रशासन. नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. काल गणेश विसर्जन होतं मोठ्या मंडळांचं umred शहरात. त्यापैकी एक शिवस्नेह गणेश मंडळ umred शहरातून त्यांची रॅली येत असताना इतवारी श्रीकृष्ण मंदिराजवळ त्यांच्या फटाकेबाजीमध्ये एक दुर्घटना झाली. तो fataka खाली येऊन फुटल्याने तेरा महिला जखमी झाल्या. त्या तेरा महिलांपैकी चारना नागपूरमध्ये हलवण्यात आलं, त्यांना I C यूमध्ये ठेवण्यात आल्याची अशी प्राथमिक माहिती आहे. महत्त्वाचं, या गणेश विसर्जना संदर्भात काही पोलीस प्रशासनाकडून, कलेक्टरकडून काही निर्देश होते की रॅली दरम्यान काय काय करायचं आहे. त्या संदर्भात त्यांची एक मीटिंग एस डी ओकडे घेण्यात आली गणपती बसण्याच्या अगोदर. त्यामध्ये कलेक्टरकडून सरळ आदेश होते की कोणत्याही प्रकारचे डी जे वाजणार नाही, कोणत्याही प्रकारचे फटाकेबाजी फोड होणार नाही, कोणत्याही मूर्तीला तलावामध्ये विसर्जन करण्यात येणार नाही. हे सगळे नियम कलेक्टरनी एस डी ओ समोर सांगितले आणि ते सगळ्या मंडळाच्या लोकांना, काही पत्रकार लोकांना वगैरे सांगण्यात.
महत्वाची कालची घटना खूप दुर्दैवी झाली का त्या फटाकेबाजी म्हणजे त्या मंडळांच्या स्वतःच्या दिखाव्यासाठी हे नियम तोडून ज्या फटाकेबाजी करण्यात आल्या त्यामध्ये महिला भाजल्या, तेरा महिलां या भाजण्यात आल्या. महत्वाचं यामध्ये जेव्हा हा सगळा प्रकार झाला तो प्रकार झाल्यानंतर काही आमच्या पोलीस मित्रांनी, काही तिथल्या स्थानिक लोकांनी सुरुवातीला प्रथम उपचार म्हणून अरविंदजी पंडित डॉक्टर लगतच असलेल्या त्यांच्या क्लिनिकमध्ये नेले, तिथे प्रथम उपचार झाले. त्यांना गंभीर दुखापत असल्यामुळे त्यांनी त्यांना हलवण्यासाठी सांगितलं. सरकारी दवाखान्यात गेले. सरकारी दवाखान्यात आम्हीही पोहोचलो, काही समाजसेवी संघटनाही पोहोचले, काही कार्यकर्ते पोहोचले. तिथे गेल्यावर बघितलं तर परिस्थिती अशी होती की त्या मंडळाकडलं तिथं कोणीच नव्हतं, एक फक्त त्यांच्या ॲम्ब्युलन्स पाठवलेली दिसली होती. महत्वाच्या मंडळाचे कोणीही लोक नाही. इतकी मोठी दुर्घटना होऊन त्या मंडळाचे तिथं कोणीही मोठे सदस्य नाही आणि ती रॅली सुरू होती, फटाकेबाजी सुरू होती, डीजे सुरू होता, सगळ्या गोष्टी जैसे ते ॲज it is सुरू होत्या आणि त्या महिला तिथे तडफडत होत्या. त्यांना नागपूरला रेफर मेडिकलमध्ये करण्यात आलं, पण तेव्हापर्यंत तिथं कोणीच नव्हतं. लोकांचं म्हणणं हेच होतं की मोठा गणपती सगळं काही मोठी यंत्रणा लावून सज्ज लावून ते सगळं करतात, पण त्या महिला जळलेल्यांपेक्षा रॅली महत्वाची होती का असं तिथल्या लोकांचं, त्यांच्या नातेवाईकांचं, काही समाजसेवक लोकांचं म्हणणं होतं की ही आवश्यकता होती. त्या मंडळाच्या लोकांनी त्यांना ताबडतोब तिथे मदत द्यायला पाहिजे होती, ते दिली नाही. सगळ्यात पहिले मोठ्या प्रमाणात ते रॅली गेली, त्यांचे विसर्जन नियम तोडून दहा नंतर झालं, तलावात न करणे होतं तरी तलावात झालं. तुमच्या आमच्या सामान्याच्या गणपतीसाठी टप आणि नियम नगर परिषद पोलीस प्रशासन सांगते, यांच्यासाठी नियम नव्हते का? हा सर्वसामान्य लोकांचा प्रश्न. महत्वाची नागपूर जिल्हा ग्रामीण पोलिसांनी गणेश श्री गणेश उत्सव दोन हजार चोवीस साठी मंडळांना सूचना व मार्गदर्शन दिल्या. यामध्ये सरळ लिहिण्यात आलेलं आहे की कोणत्याही, हे बघा इथं दाखवलेलं आहे, लिहिलं आहे की मी प्रवासात ज्वलनशील पदार्थ, मादक पदार्थ इत्यादी कोणत्याही स्वरूपाचे वाहून नेण्यास प्रतिबंधित आहे. म्हणजे कोणतेही फटाके वटाके सोबत नेऊन फोडता येत नव्हते. पुन्हा ह्या याच्यात भरपूरसे नियम आहे, त्यापैकी एक फटाक्याबद्दलचा नियम आम्ही अजून सांगतो आहे. यामध्ये आहे फटाक्याच्या मारा आधारित बंदूक, तोफ, दोरंग रंग, फुलं, गुलाल फुलं उधळू नयेत आणि हे सगळा प्रकार सुरू होता.
आमचं म्हणणं आहे यंत्रणा झोपेत होती. पोलिसांसमोर एवढ्या आतिषबाजी बायपास पासून तिथपर्यंत होत आल्या, त्यावेळेस यंत्रणा झोपेत होती का की वाट बघत होती काही प्रकार व्हायचा? सुदैवानं कोणी त्यामध्ये दगावलं नाही म्हणून बरं, म्हणजे दगावण्याची वाट बघत राहील प्रशासन. आणि कलेक्टर कडून एवढ्या नियमांचे पालन करा आणि इतक्या मोठ्या मोठ्या पुस्तकात नियमांचे हे करा असं म्हणतात. पोलीस यंत्रणा झोपेत राहून काम करत होती. महत्वाचा विषय, कोणी जर कोणाच्या मोठा गणपती, कोणत्या श्रीमंत लोकांच्या गणपती असेल तर त्यांच्यासाठी यंत्रणा सगळी त्यांच्यानुसार चालते, अशी बोंबल तिथल्या जखमी झालेल्या महिलांच्या नातेवाईकांची होती का तो श्रीमंताच्या गणपती ते पैसे देऊन घेऊन दाबतात. हे या यंत्रणेवर आज टीका टिप्पणी होत आहे. म्हणजे पैसेवाल्याच्या हातात यंत्रणा हे कुठपर्यंत योग्य? आणि हे सगळे प्रकार, नियम हे सगळ्या माणसांसाठी सारखे असायला पाहिजे. जर लहान गणपती टप मध्ये टाकण्याची व्यवस्था नगरपालिका करत असेल तर मोठ्या गणपतीची तशी यंत्रणा नाही तर कलेक्टरने दिलेले निर्देश होते की मोठ्या नदीमध्ये किंवा मोठ्या डबक्यामध्ये टाका. त्या सगळ्या नियमांचं उल्लंघन करून या मंडळांनी ती रॅली काढत होते आणि यंत्रणा सगळं सुस्तपणे पाहत होती. इथं नगर परिषद यंत्रणा तेही झोपेत, त्यांच्या फायर ब्रिगेड ची गाडी तिथे असायला पाहिजे ती नव्हती. म्हणजे कोणी हे नाही. योगायोगाने जर त्या ठिकाणी आज गोरगरीब महिलांवर जो आघात झाला त्या ठिकाणी कोणीही राहू शकत होते. त्या मंडळाच्या सदस्यांपैकी फॅमिली मधले जर तिथले लेडीज लोक असते तरी ती रॅली अशी सुरू राहिली असती का, की त्यांनी तशाच याच्यात सरकारी दवाखान्यात पाठवून स्वतः पहिले रॅली केली असती आणि मग येऊन बाकीचे सगळं पाहिलं असतं. हे खूप एक गंभीर बाब उमरेडकरांच्या मनात चालत आहे आणि ते बोलून दाखवत आहे आज चौका चौकात. जर नियम पोलीस प्रशासनाने सामान्य माणसासाठी ठेवत असेल तेच नियम सगळ्यांसाठी ठेवायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, नेते ज्यांचे बायपास पासून तर पूर्ण मार्केट पर्यंत बॅनर पोस्टर लागले, मार हात जोडून न मिरवणारे ते नेते झोपले होते. काल एवढा मोठा तेरा लोक जखमी झाले, करोडपतीच्या घरची असती, तुमच्या कार्यकर्त्याच्या कोणी घरचे लेडीज महिला वर्ग असते तिथं गेले असते. बोर्ड तमाशे दाखवासाठी लावता, सामान्य माणसासाठी कोण धावल? स्वतःला आमदार खासदार समजणारे किंवा कर होण्यासाठी मरमरणारे काल कुठं गेले होते? हे सामान्य लोकांची ओरड होती. या सगळ्या याच्यात म्हणजे ताप येण्या म्हणजे डोकं सुन्न करणारी गोष्ट म्हणजे की त्या महिला तिथं तडफडत असताना कोणीही लोक तिथं न कोणी नेते मंडळी नव्हती. दुसरी महत्वाची गोष्ट की हा सगळा प्रकार झाला तरी काल रात्रीपर्यंत कोणावरही गुन्हे दाखल नव्हते. आज आता आम्ही एक माहिती घेतली असती अकरा वाजता, आता गुन्हे दाखल होण्याची प्रोसेस सुरू आहे. एवढी सुस्त पुस्त यंत्रणा. अरे प्रकार गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, ज्या ज्या नियमांचं उल्लंघन झालं आहे त्या अंतर्गत कारवाई व्हायला पाहिजे. फटाके फोडणारे असो, तो मॅनेजमेंट करणारा फटाके फोडणाऱ्यावाल्यावर, त्या मंडळावर, जे जे यंत्रणा सगळे डोळे झाकून होती त्या सगळ्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे. तिथल्या काही लोकांच्या आमच्याकडे बाईट्स आहे रात्रीच्या, ते पण आम्ही दाखवणार आहोत. धन्यवाद. द मॅक्ससाठी मी पवन शिंगणे. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां.
आताच मला थोड्या वेळाआधी मला प्रफुलचा फोन आला की आपल्या प्रभागातल्या काही महिलांना शिवस्नेह गणेशोत्सव मंडळ यांच्या त्या आतिषबाजीने त्या बाई त्या बायांना इजा पोहोचलेली आहे आणि त्या बायांना आपण तात्काळ इथं सरकारी दवा रुग्णालयामध्ये भरती केलं.
हं.
त्यामध्ये आपण दोन बायांना डॉक्टर साहेबांनी रेफर केलं नागपूरला आणि तीन बाई इथं ॲडमिट आहे.
हं.
एवढं तुम्ही चांगलं गणेशोत्सव मंडळ, मोठं मंडळ आहे तुमच्यावालं, तर तुम्ही त्या मंडळाच्या एकाही सदस्यांनी इथं येऊन त्या बायांची दखल घेतलेली नाही आहे, हा पहिला आरोप. दुसरं, तुम्ही चांगले उपक्रम राबवता हे ठीक आहे, पण आज umred शहरामध्ये ज्या पाच बायावर एवढी मोठं एवढं मोठं संकट आलेलं आहे, त्या बायांना साधं तुम्ही भेटासाठी येऊ शकत नाही.
बरोबर.
तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही त्यांची दखल घेतली पाहिजे. मी त्या प्रभागाचा नगरसेवक म्हणून मी त्या बायांच्या समर्थनार्थ उद्या मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहो.
भाऊ, ते नियम तोडून खूपशा म्हणजे जसं डी जेला परमिशन नाही, तुमच्या डी जेवर जे लाईटिंग चालते त्याला परमिशन नाही, फटाके फोडायला परमिशन नाही, असे सगळे नियम डावलून इतका वाजागाजा निघतं. महत्त्वाचं का जळल्यानंतरही तुमची रॅली सुरू राहते, हे कुठपर्यंत योग्य?
नाही, मला एक सांगा ना, तुम्ही जे लहान मंडळ आहे त्यांच्यावर तुम्ही पोलीस प्रशासन ताशेरे ओढतात, तुम्हाला डी जेची परवानगी नाही, तुम्हाला हे नाही, तुम्हाला ते नाही. मग हे मोठे मंडळ यांना दिसत नाही का हो पोलीस प्रशासनांना?
हं.
त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे. आज एवढी मोठी दुर्घटना झाली, पोलीस प्रशासन काय करत आहे?
हं.
माझा सीधा आरोप आहे की पोलीस प्रशासन यामध्ये यांना काहीतरी भेटतं म्हणून हे सीधे सीधे चुपचाप आहेत.
हं. हं.
मला असं वाटते की यांच्यावर काहीतरी आपण बंदिस्त आणलं पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हा माझा आरोप आहे.
ठीक आहे. हो, बोला.
थांबा हे, थांबा थांबा दोन मिनिटं थांबा.
माझे नाव आहे साहिल डडमल.
हं.
मी बघितलं पुराच पाहिलं मी ना, एक पोट्टा म्हणजे वरचा डब्बा घेऊन गेला मोठा बाम सुत्रे आमच्या झिल्ली बाम मोठावाला.
हं. व- वर कुठे, कोणाच्या बिल्डिंगवर? बिल्डिंग माहिती आहे?
बिल्डिंगच्या नाव नाव नाही हा, ते जेव्हा आहे ते त्याच्या बिल्डिंगवर गेला.
अर्जुन कटारिया.
अर्जुन कटारियाची बिल्डिंग होती. हां हां, बोला सामा.
हा, तर जे स्टार्टिंगच्या मंजिल आहे दुसरीवाली, त्यानं तिसऱ्या ह्याच्यावर नेलं, आम्ही दुसऱ्या ह्याच्यावर होतो, ह्या पुरी खालतो होत्यात.
हं. हं. हं.
तर पहिला बाम फुटला, दुसरा फुटला, मग त्याच्या व्हायब्रेटनं दुसरा तिसरा बाम म्हणजे ते राहतात का नाही ते, ते मोठावाला बाम होता तो पल्ला याच्या उरावर, तो फुटला.
हं. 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 हां.
तर दोन तीन बाया जास्तीच घायल झाल्या, यायला हलका हलका यायला थोडा जास्तच लागला, त्याला लागला, त्याला नेला नागपूरमध्ये, तर त्याच्या ट्रीटमेंट चालू आहे आता.
तुमच्याही हात जळला आहे का? बघू दे. हां, तुम्ही तिथं होत्या म्हणजे fataka फुटला सरळ लेडीजच्या अंगावरच आले का, का लोकांच्या अंगावर?
तुम्ही बोला, सविस्तर बोला.
हा, अच्छा, ठीक.
लेडीजच्या अंगावर आला.
जेव्हा आमच्या घरचे जेव्हा लागलं ते मंडळातले कोणतेच माणूस एक पण होते नाही.
हं.
जेव्हा त्यांना वा- फुटला तर ते कोणतेच माणसांना वाजा वाजवणं बंद नाही केला तिथं.
हं.
हा, जेव्हा प- ते दवाखान्यात गेला तिथचे मंडळातले माणूस कोणी नाही आले नाही कोणी नाही, फक्त आमचे घरचे घरचे होते, बाकी स्वतः नेला आम्ही.
दवाखान्यात तुम्ही स्वतः नेलं? अच्छा.
मंडळातलं कोणीच नव्हतं तिथं.
हं, हं.
मग जा- एक एक करून पोलीसवाले आले, पण मंडळातले अजूनपर्यंत नाही आले ते.
हं.
जेव्हा आता तिथून ॲम्ब्युलन्स इथं आणले, आता पण ते आले नाही लोक.
कोणी?
त्यांची रॅली आतापर्यंत चालूच आहे,
अच्छा, रॅली सुरू आहे. रॅली म्हणजे अजूनही रॅली सुरू, फटाके फुटणं वगैरे सुरू आहे.
कोणीच नाही आले, कोणीच नाही आले.
सुरू आहे. जेव्हा आम्ही तेव्हा फटाक्याची गाडी गेली तेव्हा आमच्या पोट्ट्यांना म्हणलं हे फटाक्याची गाडी आहे, यांना उचला आणि तिकडे फेका.
हं. हं.
सगळे पोट्टे म्हणले हो म्हणले. तर जेव्हा ते फटाके आले, जेव्हा गाडी घेऊन जात होते, सगळे पोट्टे आमच्यावर घुरावून पाहत होते.
हं.
हा, मग सामने आली गाडी, तरी बी ते आले नाही तिथं.
आता सिरियस किती लेडीज आहे?
सिरियस दोन लेडीज आहे आणि पाच जखमी आहे तिकडं दवाखान्यात.
हां. अच्छा, त्यांना नागपूर रेफर केलं.
हो,
अच्छा, अजून काही कोणाला? हो.
झाला ह्याला हादसा. आता गणपती बसते सगळ्या ठिकाणी हे बसते, पण एवढा मोठा हादसा झाला तर थोडा म्हणजे मंडळाच्या लोकांनी थोडा लक्ष द्यायला पाहिजे ना.
हं.
झाला बा तर थोडं येऊन पाहायला पाहिजे, फिरायला पाहिजे का कोणाला का लागला का नाही बा म्हणून.
हं.
त्याच्या हे गरीब झाले म्हणून हे झाले का, का गरीब झाले म्हणून हे झाले का?
हं.
त्याच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे का कोणाला लागला का लागला, पण थोडं दवाखाना आले असते, एक दोन जण पाहिलं असतं त्याले का.
हं. पाहिलं, पाहायला कोणी नाही आले.
मग कुणीच नाही आले त्या मंडळाचे लोक, म्हणजे काय आहे म्हणजे का?
हं.
आम्ही सगळे त्यांचे आम्ही सगळे त्यांच्या विरुद्ध रिपोर्ट करत आहे.
हां.
आमची रिपोर्ट घ्या मंडळाची.
मंडळाच्या. हं. ठीक आहे. अजून कोण? हां.
मला आत्ताच प्रफुलचा फोन आला की अशी अशी आपले मोहल्ल्यामध्ये अशी घटना झाली म्हणून, म्हणजे श्रीकृष्ण मंदिरपाशी फटाक्याच्या आतिशानं आमच्या प्रभागातल्या काही महिलांना इजा.
हं.